श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये नांदेडमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ निधी नितेश शेळके या स्वामीभक्तताईंचा अत्यंत अद्भुत हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा स्वामी सेवेतील सर्वात सुंदर अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत येतो, मनापासून आपण महाराजांची सेवा करतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात आणि साक्षात रूपी महाराज भक्तांना कसे दर्शन देतात, भक्तांच्या आयुष्यात असणाऱ्या असंख्य अडचणी सोडवून भक्तांच्या जीवनाचे कसे सार्थक करतात, हे प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या आजच्या या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवीन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. मी अगदी लहान होते, जेव्हा कळतही नव्हते, तिथून श्री स्वामी समर्थ महाराजांचं मला प्रचंड वेड. माझ्या घरातले सगळेच सद्गुरू बैठकीतले होते. माझी मम्मी, माझे पप्पा, माझा मोठा भाऊ सगळे बैठकीला जायचे. माझ्या पाठी माझी मम्मी सतत लागायची, तू सुद्धा बैठकीला जा. खरं तर एरवी रोज शाळा असायची, रविवारचा एकच दिवस सुट्टीचा आणि त्या दिवशीसुद्धा सकाळी लवकर उठून श्रवणाला म्हणजे बैठकीला जाणं मला आवडत नसायचं. मी रोज नित्यनियमाने स्वामींना नमस्कार करायचे. संध्याकाळच्या वेळात मी स्वामी सारामृताचे पठण करायचे. स्वामींची सेवा मी अगदी माझ्या मनापासून करायचे. पण त्या बैठकीतलं मला काही जमतही नव्हतं आणि त्यात मला आवडही नव्हती.
पुढे घरच्यांना कळालं मला स्वामींचं जास्त वेड आहे. त्यामुळे माझे बाबा मला म्हणायचे, बाळा कुठलाही परमार्थ केला तरीही चालेल, सगळ्यांची शिकवण एकच आहे, फक्त तो मनापासून करावा. मग प्रत्येक सुट्टीला बाबा मला अक्कलकोटला घेऊन जायचे. अगदी लहानपण अत्यंत छान गेलं. मात्र लग्नानंतर माझे पती हे कोलकात्यामध्ये कामासाठी असल्याने मलासुद्धा त्यांच्यासोबत जावे लागले. आता कोलकात्यावरून अक्कलकोटला येणे शक्यच होत नव्हते. लग्नानंतर जवळपास सहा सात वर्ष झाली, पण मी अक्कलकोटला काही गेले नाही. मी स्वामींना नेहमी सांगायचे, स्वामी मला अक्कलकोटला यायचं आहे, तुम्ही मला कधी बोलवाल, स्वामी मला अक्कलकोटला कधी घेऊन जाल. रोज माझा स्वामींकडे हा हट्ट असायचा. एके दिवशी तुम्हाला सांगते, गुरुवारचाच दिवस होता आणि त्या दिवशी चक्क स्वप्नात स्वामी आले. स्वामींचं ते मंदिर, स्वामींचं ते अक्कलकोटमधलं रूप जसंच्या तसं माझ्या डोळ्यांना दिसत होतं. ते स्वप्न म्हणजे मी अक्कलकोटला गेल्याचं होतं. स्वामींनी स्वप्नात मला सांगितले की आता वेळ आली आहे आणि तुला अक्कलकोटला यावं लागणार आहे. येताना मात्र माझ्यासाठी बेसनाचे लाडू घेऊन यायला विसरू नको. स्वामींनी स्वतः मला बेसनाचे लाडू आणायला सांगितले. अवघे आठ दिवस उलटले असतील आणि त्याच दरम्यान माझ्या पतीला सुट्टी मिळाली. वर्षभर त्यांनी एकही सुट्टी घेतली नव्हती, त्यामुळे त्याच दरम्यान त्यांनी सुट्टीसाठी अपील केलं होतं आणि त्यांना एकवीस दिवसांची सुट्टी मंजूर झाली. मग आपण गावी जाऊ, थोडंसं फिरून येऊ, अक्कलकोटला जाऊ असं ठरलं. सुरुवातीला आम्ही घरी आलो, दोन दिवस आराम केला आणि मग त्याच्यानंतर अक्कलकोटला जाण्याची तयारी सुरू झाली. जसं स्वामींनी सांगितलं तसं तो योग आला, ती वेळ आली. छान मी बेसन आणलं, तूप घेतलं आणि घरी लाडूसुद्धा बनवले. एक डब्बाभर एकशे आठ लाडू मी बेसनाचे बनवले आणि ते घेऊन मी अक्कलकोटला निघाले. छान प्रवास झाला, अक्कलकोटमध्ये पोहोचलो. रात्री खरं तर आम्ही साडे अकरामध्ये पोहोचलो, त्यामुळे रूम घेतली, फ्रेश झालो. सकाळी मंदिरामध्ये जाऊ, दर्शन घेऊ, अभिषेक घालू असं ठरलं. सकाळी जसं ठरलं तसं आम्ही उठलो. सगळ्यात आधी वटवृक्ष मंदिरामध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर सगळ्यात पहिले लाडवांचा डबा मी तिथे असणाऱ्या ब्राह्मणांकडे दिला. पण नंतर कळालं की आज एकादशी आहे, त्यामुळे स्वामींच्या समोर लाडू ठेवता येणार नाही. उपवास असल्यामुळे जे भटजी ब्राह्मण आहेत ते फराळशिवाय, फळांशिवाय कुठलाही पदार्थ स्वीकारत नाहीत. माझं मन खूप नाराज झालं. स्वामींनी स्वतः मला लाडू आणायला सांगितलेले, पण एकादशी आहे माहितीच नव्हतं. आता काय करायचं हा प्रश्न. एवढे लाडू मी काय करू? सतत मनात विचार येत होते. दर्शन झालं, थोडंसं बाहेर पडले, डोळ्यात थोडंसं पाणीसुद्धा आलं. स्वामींचं दर्शन छान झालं.
याबद्दल मनात आनंद होता, पण लाडू मात्र स्वीकारले नाही यासाठी माझ्या मनात दुःखसुद्धा होतं. त्यानंतर त्या वटवृक्ष मंदिरातील जे वटवृक्ष आहेत त्याच्या खाली मी बसले. गर्दी खूप कमी होती. अर्धा तास तरी शांत निवांत बसलो. स्वामींचे तारक मंत्र, नामस्मरण असं सगळं काही सुरू होतं. त्यानंतर पती म्हणाले, आता आपण समाधी मठात जाऊ, अभिषेक घालू आणि मग तिथून आपण पुढचा प्रवास सुरू करू. मी अगदी जड पायानेच तिथे तिथून उठले. मी सरळ चालत होते. मंदिराच्या थोडंसं बाहेर मी गेले आणि तुम्हाला सांगते, एका वृद्ध व्यक्तींनी मला आवाज दिला. तो आवाज होता, बाळा बाळा. खरं तर असा आवाज पहिल्यांदाच ऐकला. सुरुवातीला वाटलं अगदी दुसऱ्याच कुठल्या तरी व्यक्तीला हा आवाज दिला असावा, पण त्यानंतर पुन्हा एकदा त्या व्यक्तींनी आवाज दिला. लगबगीने त्यांची पावलं माझ्याकडे वळताना मला दिसली. मी एका जागी स्थिर झाली. ती वृद्ध व्यक्ती माझ्यासमोर येऊन उभी राहिली आणि मला म्हणाली, या डब्यात बेसनाचे लाडू आहेत ना? मी त्यांच्याकडे आश्चर्यासारखे बघतच राहिले. मी म्हटलं, तुम्हाला कसं माहिती? ते म्हणाले, अगं तुझ्या लाडवांचा सुगंध सगळ्या अक्कलकोटमध्ये पसरला आहे. मला थोडासा आनंद झाला, कारण माझ्या लाडवाचं कोणीतरी कौतुक केलेलं. मी त्यांच्याकडे पुन्हा बघत राहिले. मग ते आजोबा मला म्हणाले, अगं मी कालपासून काही खाल्लंच नाही, मला त्यातले दोन लाडू देतेस का? मी त्यांच्याकडे पुन्हा बघत राहिले आणि मी त्यांना म्हणाले, हे सगळेच लाडू घ्या आणि तुम्हाला कोणाला वाटायचं असतील तर तुम्ही वाटूनसुद्धा टाका. मग मी त्यांना म्हटलं की स्वामींसाठी मी लाडू आणलेले, पण आज एकादशी आहे, मला माहितीच नव्हतं. तिथे कुणीच माझा नैवेद्य हा स्वीकारला नाही. आता ते लाडू मी काय करू? ते बाबा म्हणाले, अगं मी अक्कलकोटमध्येच असतो, गेली असंख्य वर्ष मी इथेच आहे. या मंदिरामध्ये मी झाडूचं काम करतो. शिवाय जी काही साफसफाईची कामं आहेत तीसुद्धा मी स्वतःच करत असतो, असे ते वृद्ध गृहस्थ मला म्हणाले. मग मी त्यांना म्हणाले की हे लाडू घ्या आणि अजून तुमच्या सोबतीला कुणी असतील तर त्या सगळ्या लोकांना वाटून द्या. मग त्यांच्याकडे एक पिशवी होती, ती त्यांनी काढली आणि त्या पिशवीमध्ये त्यांनी ते सगळे लाडू ओतले आणि जो डब्बा होता तो मला परत दिला. मग मी तो डब्बा पॅक केला, माझ्या बॅगेत ठेवला आणि मग मी त्यांना धन्यवाद बोलून तिथून परतीचा प्रवास सुरू केला. माझ्यासमोरच त्या बाबांनी एक लाडू खाल्ला आणि अगदी आनंदित होऊन त्यांनी माझ्या डोक्यावर हातसुद्धा ठेवला. मी माझ्या पतींना म्हटलंही की बघा ना, अक्कलकोटमध्ये साफसफाई करणारे लोकसुद्धा कितीतरी मायाळू आहेत. त्या बाबांनी स्वतःहून लाडू घेतले, आशीर्वाद पण दिले आणि माझ्यासमोर ते लाडूसुद्धा खाल्ले. मला थोडंसं चांगलंसुद्धा वाटलं, कारण घरी पुन्हा परत घेऊन जाण्यापेक्षा ते लाडू कुणीतरी खाल्ले. मग आम्ही तुळजापूर, पंढरपूर, गाणगापूर, अगदी तिकडचे जेजुरी असे सगळे दर्शन करत करत पुन्हा घरी परत आलो.
घरी परत आलो. त्या दिवशी खरं तर खूप थकलो होतो. आम्ही दिवसभर आराम केला. दुसऱ्या दिवशी ते डब्बे मी घासायला काढले. जेव्हा तो डब्बा घासण्यासाठी मी काढला, जेव्हा त्याचं झाकण उघडलं, तुम्हाला सांगते, त्या डब्यामध्ये एक गोटी होती. मी माझ्या पतीला विचारलं, ही गोटी तुम्ही टाकली का? ते म्हणाले नाही. मी एक पाच मिनटं बघत बसले, ही गोटी याच्यामध्ये कशी आली? शिवाय एक चाफ्याचं टवटवीत फूलसुद्धा त्याच्यासोबत होतं. ताई म्हणता तुम्हाला खोटं वाटेल, पण तो चमत्कार आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिला. खरं तर इतकी वर्ष स्वामींची मी सेवा करत होते, इतकी वर्ष स्वामी सेवेत होते, पण लक्षातच आलं नाही की ती गोटी स्वामींच्या हातात असते. शेवटी तो डब्बा घासला, ते फूल आणि ती गोटी त्या डब्यातून मी बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवून ते देवघराच्या समोर ठेवलं. संध्याकाळी साडेपाच वाजता आमच्याच भागात असणाऱ्या स्वामींच्या मठात मी गेले. तिथे असणारे रामदेव गुरुजी अत्यंत माझ्या परिचयाचे होते. मग त्यांना मी सगळी हकीकत सांगितली. स्वामी स्वप्नात येऊन गेले, अक्कलकोटला जाण्याचा योग आला, तिथे गेलो, लाडू घेऊन गेलो, स्वामींनी स्वतः लाडू मागितले. मात्र ते लाडू एकादशी असल्याने मला पुन्हा परत त्या ब्राह्मणाने दिले. मग एक गृहस्थ व्यक्ती आले, त्यांनी माझ्याकडनं ते लाडू घेतले, स्वतः ग्रहण केले, घेऊन गेले, मला आशीर्वाद दिले. आणि मग हा डब्यामधला चमत्कार. हे सगळं काही मी त्या गुरुजींना सांगत असताना ते गुरुजी माझ्याकडे बघून हसू लागले आणि ते मला म्हणाले, हे सगळं मला सांगितलंस, पण तुझ्या लक्षात आलं का? अगं तुझे लाडू साक्षात स्वामींनी खाले. त्या अक्कलकोटमध्ये स्वामींनी स्वतः तुला आवाज दिले. ताई म्हणतात ते सगळं आठवल्यानंतर, त्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर माझ्या डोळ्यातून पाणी यायला सुरुवात झाली. कारण जसे स्वामींनी मला लाडू घेऊन यायला सांगितले, बरोबर ते लाडू जर मी त्या मंदिरामध्ये ठेवले असते, ते स्वामींच्या मूर्तीसमोर असते, मात्र ते लाडू तिथल्या भाविक लोकांना दान केले असते. पण ते लाडू स्वामींना स्वतः खायचे होते. म्हणून कदाचित एकादशीचा तो योग आला. आम्ही अक्कलकोटमध्ये गेलो, न कळत ते वृद्ध गृहस्थ माझ्या समोर आले. त्यांनी स्वतःहून ते लाडू मागून घेतले, माझ्या समोर ते लाडू खाल्ले आणि मला आशीर्वाद स्वरूप ते चाफ्याचं फूल आणि ते गोटी देऊन गेले. जेव्हा हे सगळं कोडं माझ्या समोर उलगडलं तेव्हा काय सांगू माझ्या जीवात काय झालं. त्यानंतर माझ्या पतीलाही हे कळालं. ती गोटी आजही आम्ही जपून ठेवली आहे. ते चाफ्याचं फूल आजही मी व्यवस्थित माझ्या एका पवित्र ग्रंथात ठेवलं आहे.
ताई म्हणतात, खरंच तो चमत्कार, ती अनुभूती आणि माझ्या आयुष्याचं झालेलं सोनं. माझी खूप इच्छा होती की माझ्या पतीने इकडच्याच भागात काम करावं, म्हणजे मी माझ्या जवळच्या लोकांसोबत राहू शकेन, स्वामींच्या मठात जाऊ शकेन, स्वामींची सेवा करू शकेन. ताई म्हणतात की हा चमत्कार घडला आणि अवघ्या एका महिन्यानंतर जेव्हा मी कोलकात्यात पुन्हा परत गेलो तेव्हा माझ्या पतीला प्रमोशन मिळालं. प्रमोशननंतर तिथल्या कंपनीने त्यांच्या ज्या काही ग्रँड पोस्ट होत्या त्या पोस्टसाठी माझ्या पतीला सिलेक्ट केलं आणि त्यांनी मुंबईतील ब्रँचमध्ये माझ्या पतीला जॉईन केलं. म्हणजे जे मनात होतं ते साक्षात स्वामींनी स्वप्नासारखं उतरवलं आणि शेवटी माझी जी इच्छा होती ती इच्छा पूर्ण झाली. आता नित्यनियमाने मी स्वामींच्या मठात जाते, सगळं काही करते. खरं तर हे घडवून घेणारे स्वामीच आहेत आणि चमत्कार करणारे स्वामीच आहेत. आयुष्यात कसलीच कमी नाही आहे. माझं आयुष्य आधीपेक्षा आता अत्यंत सुंदर आहे, कारण स्वामींची साथ माझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीला आहे. पण तो अक्कलकोटचा प्रसंग मात्र माझ्या कुठल्याच जन्मात न विसरण्यासारखा आहे. खरंच स्वामींनी साक्षात त्या दिवशी मला आशीर्वाद दिले. स्वामींनी साक्षात माझ्या हातचे लाडू खाल्ले. स्वामींनी स्वतः मला आवाज दिले. जेव्हा जेव्हा हे माझ्या डोळ्यासमोर येतं मला ते आठवतं. काय सांगू मी तुम्हाला, माझ्या डोळ्यातून अक्षरशः आनंदाश्रू येतात. खरंच ही स्वामी लीला अगाध आहे आणि ही स्वामी कृपा अफाट आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा किती अद्भुत अनुभव. जेव्हा मनापासून एखादी गोष्ट आपल्याला हवी असते किंवा मनापासून आपण एखादी गोष्ट करत असतो तेव्हा ती गोष्ट आपल्या आयुष्यात चमत्कार हे नक्कीच घडवते. फक्त मनापासून करा, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, तुम्हाला आजचा हा सुंदर अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.